नमस्कार आणि मोठी राजकीय बातमी पाहूया. घरगुती वापराच्या सिलेंडरच्या किमतीत 50 रुपयांनी वाढ झाली आहे. केंद्र सरकारतर्फे या संदर्भातील घोषणा सोमवारी करण्यात आली आहे. दरम्यान यावरून सातत्याने सरकारवर आता टीका सुद्धा केली जात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी तर थेट स्मृती इराणी यांना आंदोलन करण्यासाठी बोलावलं आहे. महत्वाची बातमी आहे, हा पक्षाचा विषय नसून गृहिणीशी संबंधित विषय आहे, असंही राऊत यावेळी म्हणाले. निर्मला सीतारामन महागाईत तेल ओतण्याचं काम आता करत आहे, असंही राऊतांनी म्हटलंय. जागतिक बाजारात कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्यात, मग भारतात पेट्रोल, डिझेल आणि गॅस सिलेंडरच्या किमती का वाढव्यात? ही कसली पाकिटमारी किंवा वसुली सुरू आहे? तर कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्यानंतर जर भारतीयांना दिलासा मिळत नसेल तर निर्मला सीतारामन महागाईत तेल ओतण्याचं काम आता करत आहे. तर सिलेंडर 50 रुपयांनी वाढला आहे. लाडक्या बहिणींचे बजेट कोलमडलं आहे, असं सुद्धा संजय राऊत म्हणालेत.